मी मित्रांनो तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, श्रावण मासातल्या या शुक्रवारी आपल्याला वरद लक्ष्मी व्रत करायचे असते, तर त्या व्रताची कथा मी आपल्या समोर आया व्हिडिओच्या मार्फत सादर करीत आहे. महालक्ष्मीच्या पूजनानंतर आपल्याला या कथेचे श्रवण किंवा पठण करायचे आहे, हे लक्षात घ्या. तेव्हाच आपली पूजा परिपूर्ण होणार आहे. एकदा काय झाले मित्रांनो की कैलासात शिवशक्ती अर्थात भगवान शिवशंकर व माता पार्वती सारीपाट खेळत होते. तेव्हा एक डाव कोणी जिंकला यावरून वाद सुरू झाला. शेवटी तेथे हजर असलेल्या चक्रनेमी गणाला विचारण्यात आले. त्याने भगवान शिवानेच हा डाव जिंकला आहे असे स्पष्ट सांगितले. यावर माता पार्वतीला चांगलाच राग आला. मातेने चक्रनेमीला शाप दिला की तू मृत्यूलोकी जन्म घेशील, पुढचा जन्म तुझा मृत्यूलोकी असणार आहे, तुझे संपूर्ण शरीर कुष्ठरोगाने भरलेले असणार आहे. भगवान शिवाने माता पार्वतीला समजावले, पण चक्रनेमी चुकीचा बोलला नाही. तेव्हा त्याला शाप देण्यास सांगितले. तेव्हा मातेने चक्रनेमीला शाप दिला. एका सरोवराच्या काठावर काही देवस्त्रिया वरद लक्ष्मी व्रत पूजा करत असतील, ते तू देवस्त्रियांकडून समजावून घेऊन वरद लक्ष्मी व्रत केल्यास तू रोगमुक्त होशील. मातेच्या सांगण्यावरून चक्रनेमी गणाने वरद लक्ष्मी व्रत विधिवत यथासांग पूर्ण केले. परिणामी या चक्रनेमी गणाचं गण हा जो आहे रोगमुक्त झाला. मित्रांनो, तसे तुम्ही आम्ही सर्वजण या वरद लक्ष्मी व्रत करण्याने रोगमुक्त हो, हीच शिवशक्तीचरणी प्रार्थना व नम्र विनंती. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा वरद लक्ष्मी व्रत कथा संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य करा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.